हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुती व महाविकास आघाडीकडून उमेदवार घोषित झाले आहेत. महायुतीकडून धैर्यशील माने तर महाविकास आघाडीकडून सत्यजित आबा सरुडकर पाटील यांच्या नावाची घोषणा झाली आहे. तर राजू शेट्टी यांनी एकला चलोरेचा नारा देत स्वतंत्र भूमिका घेतली आहे. अशातच भाजपमधून होणारा अंतर्गत विरोध आणि महायुतीतील धैर्यशील माने यांच्याबद्दल असणारी नाराजी या पार्श्वभूमीवर शौमिका महाडिक यांचे नाव चर्चेत पुन्हा एकदा आले आहे. शौमिका महाडिक यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी नागरिक करताना दिसत आहेत. सत्यजित आबा सरुडकर यांना जर दमदार प्रतिस्पर्धी द्यायचा असेल तर तिरंगी लढतीमध्ये शौमिकाताई महाडिक यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी जनता करत आहे.
हातकणंगले विद्य विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना तिकीट दिलेले आहे. तरी जनतेतून नाराज असताना बी त्यासनी तिकीट मिळालं आहे. पण परंतु जनतेत त्यांच्याबद्दल खूप नाराज असल्यामुळे महाडिक वहिनींना तिकीट मिळावे असे जनतेतून इच्छा आहे. जर म म पंतप्रधान मोदी व्हायचे असेल तर त्यासनी महाडिक वहिनींना संधी मिळावी आमची जनतेतून इच्छा आहे. तरी महाडिक वहिनींना तिकीट मिळावे आमची म सगळी जनतेची इच्छा आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मानेसाहेब पाच वर्ष काय केलेले नाहीत. एक वेळ सिद्धेश्वर देवाला भाषण करून गेल्यात आणि त्याच्यानंतर इकडे आले नाही त्यांनी. आणि ह्यावेळी आम्हाला ते उमेदवार नको आहेत आणि महाडिक वहिनी उमेदवार पाहिजेत. हां, आणि फक्त त्यांनी मतदानासाठी धैर्यशील माने इकडे येतात. पाच वर्षे सूत्रगिरणी घेतलीत आणि त्यांनी त्यांचं काम केलं, इकडे काय काम केलं नाही तिकडं.
महिला बचत गटाकडून महाडिक वहिनींनी खूप छान पद्धतीनं असं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना मतदार उमेदवारासाठी उमेदवारपद मिळावं यासाठी सर्व महिलांची इच्छा आहे आणि ही मागणी पूर्ण करावी अशी सर्व महिलांची इच्छा आहे. पंतप्रधान मोदी यांना तिसरं तिसरं पंतप्रधान पद मिळण्यासाठी महाडिक वहिनी याव्यात अशा सर्व महिलांची इच्छा आहे आणि ही मागणी सर्व ही मागणी पूर्ण करावी अशी सर्व महिलांची इच्छा आहे.
हॅलो, नमस्कार. मी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून बोलतो आहे. विद्यमान खासदार धैर्यशील मानेदादा यांनी ह्या येत्या पाच वर्षात कधीही आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी कधीही काम केलेलं नाही आहे. कधी त्यांनी संपर्क यंत्रणामध्ये कधी इतका कोरोना आला, त्याच्यानंतर कोविड, ह्यामध्ये कधीही पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असताना कधीही त्यांनी इथं दुर्लक्षच केलेलं आहे. आणि आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचे, पंतप्रधान साहेबांचे प्रेमी आहे. त्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. परंतु एक चांगल्या उमेदवार, भक्कम उमेदवार त्यांनी आमच्या लोकसभा हातकणंगलेसाठी द्यावा ही आमची तळमळीची त्यांना एक विनंती आहे.
ह्या मतदारसंघातून महाडिक वहिनींना उमेदवारी द्यावी हीच आमची मागणी आहे.
महाडिक वहिनींना का उमेदवारी द्यावी? कशासाठी उमेदवारी द्यावी?
खासदार होण्यासाठी. हां हा महिलांचा प्रश्न सोडवण्यासाठी.
गेल्या पाच वर्षात धैर्यशील माने दादा निवडून आले. खरं गेल्या पाच वर्षात त्यांचं इथं काही काम नसल्यामुळे धैर्यशील मान्यांचा आत्ता सध्या उमेदवार त्यांना मिळाल्या. खरं लोकांची नाराजी असल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली असल्यामुळे खरं लोकांची लई नाराजी आहे. कारण की गेल्या पाच वर्षात त्यांनी कुठेही काम केले नाही आहेत. कुठं आपल्या तालुक्यामध्ये काम नाही आहे, कुठं शहरामध्ये काम नाही आहे. फक्त त्यांनी एकदाच इथं जयसिंगपूर शहरामध्ये येऊन गेलेले आहेत. ते पण गेल्यावेळी निवडणूक होती तेव्हा. त्यानंतर त्यांनी पाच वर्षात एकदासुद्धा इथं आले नाहीत. त्यामुळं आता आम्हासनी नवीन उमेदवार पाहिजे आहे. आमची अशी इच्छा आहे की शौमिका महाडिकासनी उमेदवार मिळावं आणि मिळाल्यानंतर त्यांचा विजय हा नक्की असणार, अशी आमची इच्छा. कारण की लोक धैर्यशील मानेंच्यावर नाराज आहेत, कारण की त्यांचं काम कुठेही झालं नाही आहे आणि काम नसल्यामुळं त्यांचं अवघड आहे. त्यामुळं उमेदवारी शौमिका महाडिकासनी मिळावी अशी लोकांची इच्छा आहे.
नमस्कार. महाडिक वहिनीने आम्हाला ब बचत गटामार्फत आम्हाला खूप ह्या आमच्या जयसिंगपूर ह्याच्यामध्ये भू खूप साथ मिळालेली आहे. परत हात कल कलंगड्यातून सुद्धा आम्हाला वहिनींची खूप साथ मिळालेली आहे आणि वहिनींना खासदारकी पदाची उमेदवारी मिळावी आणि आमच्या वहिनींना ती उमेदवारी उमेदवारी मिळून आम्हाला महिलांना पुढे आणि जाण्याचं प्रोत्साहन मिळावं आणि आम्हाला महिलांना त्यांच्या मार वहिनींचे वहिनी निवडून आल्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली आणि भविष्यात वहिनी निवडून आल्या तर आमच्या महिलांचा जे काय आमचे प्र प्रश्न आहेत ते वहिनीनी स वहिनी आमच्या सोडवतील ह्याच्यात आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि म्हणून आमच्या वहिनीच आम्हाला वहिनींना उमेदवारी पद देऊन आमच्या वहिनीच आम्हाला खासदार म्हणून आमच्या ह्या संघात हवे आहेत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आजी आणि माजी दोन्ही खासदारांच्याकडून कुठल्याही प्रकारचं विकासाचं काम झालेलं नाही. आमच्या सर्व नागरिकांची अशी एक तीव्र भावना आहे की नवीन चेहऱ्याला संधी देण्याची खूप गरज आहे आणि आता उगवतं नेतृत्व म्हणून सौभाग्यवती शौमिका महाडिक यांना खासदारकीचं तिकीट मिळावं आणि नरेंद्र मोदी जे देशाची प्रगती करण्यासाठी जे करत आहेत त्यात आपल्याकडनंही एक योगदान व्हावं अशी आमची तीव्र भावना आहे. त्यामुळे कृपया आमच्या या याचा विचार करावा आणि महाडिक वहिनींना तुम्ही तिकीट देण्याचे आमची इच्छा आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आजी माजी खासदार वर लोक पूर्ण जनता नाराज आहे. गेले पाच वर्ष झाले खासदार कुणालाही दिसले नाहीत. आम्हाला जनतेतून असं कळाले की महाडिक वहिनी साहेब इथं थांबणार आहेत, त्यामुळे जनता खुश झाली. परंतु काय तर वेगळं आणि ऐकायला मिळालं. जर महाडिक वहिनी थांबले तर शंभर टक्के हे गुलाल वहिनी साहेबांचाच असणार आणि आमच्या जनतेचा पूर्ण असणार हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधून.
या मतदारसंघातून महिलांचा प्रश्न सोडवण्यासाठी महाडिक वहिनींना उमेदवारी मिळावी म्हणून या सर्व महिलांची मागणी आहे.